नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण एका ताईंचा अनुभव बघणार आहोत. अनुभव असा आहे की बघा, त्या काल श्री चक्रराज श्री यंत्र पूजनानंतर घरी जाताना त्यांना आलेला अनुभव आहे. बघा, आपण महाराजांची कोणतीही सेवा करा, सेवेत आपण असल्यानंतर आपल्या अडचणी कमी येतात. बघा, अडचणी येत नाहीत असं नाही, अडचणी तर येतच राहतात, पण त्या अडचणीचा वेग थोडा मंदावतो. म्हणजेच काय होतं, हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. आणि जरी संकट आलं तरीसुद्धा ते पेलण्याची आपली तयारी राहते, आपली मनस्थिती जास्त ढासळत नाही, ती सहन करण्याची ताकद आपल्यात स्वामी महाराज देत असतात. तुम्ही कोणतीही सेवा करा, नुसतं नामस्मरण जरी त्यांचं रोजचं केलं तरीसुद्धा ते त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचतं. आणि आपल्या वाईट काळात स्वामी महाराज आपल्या पाठीशी ढाल बनून पाठीशी उभे राहतात. त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करा, फक्त ती मन लावून करा. तुमच्या मनात कोणतेही कोणताही असा विषय नको की बघा दुसऱ्यांनी सांगितलं म्हणून आपण करतोय किंवा करायचं म्हणून करतोय, तर तसं करू नका. नुसतं नामस्मरण जरी दिवसभरातून एकदा हात जोडून जरी तुम्ही त्यांचं नाव घेतलं तरीसुद्धा त्याचा हिशोब त्यांच्याकडे नक्कीच राहतो. तर बघा, अनुभव सांगायला मी तुम्हाला तर सुरुवात करत आहे, पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही लाईक नक्की करत जा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यास खूप मोठं प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे लाईक करायला विसरू नका. बघा, आता त्या ताईंचं असं म्हणणं आहे बघा, गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर वेरूळ येथे निघालो होतो. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने वेरूळ येथे दोन दिवस सेवा घडली. घरी जाताना प्रवास सुरू झाला. आम्ही रात्री सव्वा अकराला सेलू स्टेशनला पोहोचलो. मैत्रिणी तिच्या घरी सोडवायला कोणी नव्हतं म्हणून मी गाडीवर तिला तिकडून सोडायला गेले. तिला घरी सोडल्यानंतर मी माझ्या घरी जाण्यासाठी एकटी निघाले. एवढ्यात एवढ्या रात्री कोणीही रस्त्यावर नव्हतं, अंधार होता आणि कुत्रे भुकत होती. ती कुत्रे भुकत आली आणि त्यांनी ती बॅग ओढली आणि माझ्याकडे त्यांनी धाव घेतली. मी तेवढ्यात गाडी थांबवली आणि तोंडाचा स्कार्फ काढला. मनात स्वामींचा जप चालूच होता. ज्या रोडवर कोणीसुद्धा नव्हतं तिथे माझ्या मागे एक व्यक्ती आली, पांढऱ्या ड्रेसवर, कपाळाला अष्टगंध लावलेला, आणि त्यांनी त्या कुत्र्यांना हकललं आणि ते गेले आणि मला म्हणाले की भिवू नकोस, आमचं आणि त्या कुत्र्यांचा रोजचा संबंध निश्चित आहे, नीट घरी जा, मग मी येतोच.
मागे, काळजी करू नको. अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं. माऊली आपल्या लेकरांची किती काळजी घेतात हे समजलं. त्यांच्याच कार्याला जेव्हा आपण घरातून बाहेर एकटं पडतो तेव्हा प्रत्यक्ष स्वामी माऊली आपण घरी पोचेपर्यंत आपले संरक्षण करतात, काळजी घेत असतात. आपले माऊली प्रत्यक्ष दत्तस्वरूप स्वामी आहेत. म्हणूनच ते म्हणाले त्यांचं आणि आमचं रोजचा संबंध आहे. म्हणजे बघा, कुत्र्याला उद्देश उद्देशून म्हणाले. दत्त महाराज जवळ दत्त महाराजांजवळ श्वान निवास असतोच. सेवे बघा, आता आपण बघतो दत्त महाराजांच्या जवळ श्वान असतात. बघा, ह्या ताईंचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. ज्यावेळेस आपण रात्रीचं एकटं बाहेर पडतो आणि आपल्याला आपल्या घरी पोचेपर्यंत आपल्याला किती काळजी वाटते की आपण व्यवस्थित जातोय का, म्हणजे बघा मनात नको ते विचार येत राहतात. आणि ह्या ताईंबरोबर तसंच झालं की बघा त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला सोडवलं, त्यानंतर त्या घरी निघाल्या त्यांच्या स्वतःच्या आणि कुत्र्यांनी त्यांना रस्त्यात घेरलं. त्यानंतर त्यांची बॅग ओढण्याचा प्रयत्न केला. मग त्यांनी काय केलं, गाडी थांबवली, तोंडाचा स्टॉल सोडला आणि तेवढ्यात त्यांच्या पाठीमागे बघा खूप अंधार होता रस्त्यावर, कोणीही नव्हतं, तरीसुद्धा एक उंच माणूस त्यांच्यासमोर आला. त्यांनी अष्टगंध लावलेला होता आणि त्यांनी त्या कुत्र्यांना हाकलून दिलं आणि व्यवस्थित घरी जा, आम्ही आहोत असे म्हणाले. बघा, आता तुम्हाला ह्याचा अर्थ कळालाच असेल. आपण जर स्वामींच्या सेवेत असेल ना तर बघा आपल्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही. आपण बघा तुम्ही कधीही अनुभव घ्या, तुम्ही केंद्रात जा, मठात जा किंवा एखाद्या चांगल्या स्वामींच्या कार्यासाठी तुम्ही जर घराबाहेर पडला, तुमच्या मागे कितीही कामाचा व्याप असू द्या, तरीही तुम्ही सगळं महाराजांवर सोडा आणि जर तुम्ही गेला ना तर तुमची घरी व्यवस्थित पोचण्याची जबाबदारी महाराजांची असते. आणि फक्त तुमचीच नाही बरं का, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी स्वामी महाराज स्वतः घेत असतात. कारण घरातील एक जरी व्यक्ती स्वामी सेवेत जर असेल ना तर संपूर्ण घराची जबाबदारी स्वामी महाराज स्वतः घेत असतात. म्हणजे घरातल्या लोकांच्या सुद्धा केसाला धक्का लागत नाही. हा अनुभव आहे. प्रत्येक सेवेकराला काही ना काहीतरी याचा अनुभव आलेलाच असतो. बघा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कार्य स्वामींच्या कार्यासाठी घराबाहेर जाताना त्यावेळेस बघा तुमच्यावरशी कधी वेळ येणारच नाही आणि जरी वेळ आली तरीसुद्धा महाराज तुम्हाला त्यातून सुखरूप बाहेर काढणार आहेत. त्यामुळे आपले गुरुमाऊली सतत सांगत असतात, घरातली एक तरी व्यक्ती स्वामी सेवेत असावी. जर येणारं संकट असेल ना तर ते तारलं जातं आणि आपल्यावाशी वाईट वेळ कधीच येत नाही. त्यामुळे सर्वांनी सेवेत राहा आणि सेवेकरी घडवा. तर हा होता छोटासा अनुभव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.